आई, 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 लवकर ये, लवकर ये, आई. पाहि ना, मामाच्या घरी तर मस्त कपडे धुवायची मशीन आहे आई. अरे, तू कोण? मी ओळखलं नाही तुला. तुझं नाव काय आहे? पण मी ओळखलं तुला. तुझं नाव पिंकी ना? हा हा, तुला कसं माहित? मी तुझ्या मामाच्या शेजारीच राहते. माझ्या समोरच आले तुम्ही सर्वजण. चला ना, आपण खेळायला जाऊ. मी म्हटलं माझ्या मम्मीला, मला खेळायला मैत्रीण मिळाली. छान छान छान, मस्त. चला चला. पिंकी बेटा, कुठे चालली तू? आणि ही पोरगी कोण आहे? काकू, मी इथे शेजारचीच आहे. मला पिंकी दिसली ना, खेळासाठी बोलवायला आली मी तिला. आई आई, लवकर ये, लवकर ये इकडे आई. पिंकी, सांग लवकर काय म्हणतो, मला काम आहेत लय. आई, माहित आहे, आपण मामाच्या घरी आता महिनाभर राहू आई. कपडे धुवायची मशीन आहे मामाच्या घरी. तुले हाताने कपडे धुवायचं कामच नाही आई. पिंकी, खेळायला जाय, मस्त्या करू नको. आपण दुसऱ्याच्या घरी आलो काय? मी काय म्हणतो ऐकतच नाही. कपडे धुवायची मशीन आहे सांगून राहिली आणि तू खेळायचं सांगतो कधी पाहिजे तर. चालली मी. चल चल. काय आहे ताई तुझं नाव? मला ना लाडा कौतुकानं छोटी म्हणतात. तू छोटी म्हटलं तर चालेल मला. चला, आपण मस्त खेळायला जाऊ. मस्त पिंकीले मैत्रिणी भेटल्या, श्रद्धाले मैत्रिणी भेटल्या. माझ्यासारख्याच माया पोरी आहेत, कोणासोबत ऍडजस्ट करून घेतात. चला आता वहिनीले कामं करू लागतो. दादा बाहेर गेला. असू दे ना, वॉशिंग मशीन असं नाही, मी हाताने धुणार आहे कपडे. नाही नाही, वहिनीचे मशीन नाही वापरणार आहो मी. पुष्पा, हे काय, तुझी पोरगी शेजाऱ्यांसोबत खेळायला गेली की काय? आणि इकडे तुम्ही इकडे काय करून राहिले? तुम्हाला आधी सांगते मी, माझी वॉशिंग मशीन वापरायची नाही आहे. स्वतः तुम्ही हाताने कपडे धुवायचे आहेत. वहिनी, मी नाही वापरत तुमची वॉशिंग मशीन. मला सवय आहे हाताने कपडे धुवायची. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका वहिनी. बस झालं, चला स्वयंपाक राहिला, फिरू नका नुसते. आपण किती आदरानं बोलतो. तुम्ही आम्ही म्हणणं दूरच राहिलो, ताई म्हणणं दूर राहिलं. पुष्पा पुष्पा, वहिनीला वाटलं मी मशीन वापरतो, वॉशिंग मशीन, पण नाही म्हणा वहिनीले, मला सवय नाही ना, मी कधीच वापरत नाही वॉशिंग मशीन. देवा, कुठेही जाशील, माझ्या नशीबच तसं आहे का रे बापा. चालली सर्व घर हुसकून टाकायसाठी. इकडे पाहते तिकडे पाहते, तिची नजर नाही हटून राहिली आली तेव्हापासून. बापरे, वहिनीचा वापर चकाचक आहे.
गॅसवर स्वयंपाक करते ना वहिनी, काही काळे भांडे होत नाहीत. माझ्या घरी तर चुलीवर स्वयंपाक करू करू सगळे भांडे काळे होतात. जमला आता. वहिनीला म्हणतो मी स्वयंपाक बनवतो, गॅसवर काहीच वेळ लागत नाही. वहिनी, मीच बनवतो वहिनी स्वयंपाक, तुम्ही काही काळजी करू नका. या इकडे, काळजी करू नका. आली तेव्हापासून तर काळजी काळजी लागली माझ्या जीवाले, काळजी करू नका. आली वहिनी आली. काही समजून नाही राहिलं वहिनीच्या काय, मी आली तर जीवावर येऊन राहिली की काय, हेवळ तेवळ हेवळ तेवळ बोलून राहिली मगापासून. जाऊ दे, मी स्वयंपाक बनवला की वहिनी खुश होऊन जाईन. मस्त स्वयंपाक बनवतो आता. पुष्पा आली काय? पुष्पा ये ना लवकर, किती वेळची वाट पाहून राहिली. आली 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 वहिनी. वहिनी हे काय, तुम्ही स्वयंपाक चुलीवर बनवून राहिला काय? काय म्हटलं? मी स्वयंपाक बनवून राहिली. हे चूल तुझ्यासाठी मांडली मी. पुष्पा तू चुलीवर स्वयंपाक बनव सर्वाचा सर्व, आणि सर्वेसाठी बनव. मी पार्लर मध्ये जाऊन येते, स्वयंपाक रेडी असला पाहिजे. ठीक आहे वहिनी. छकू येईन क्लासमधून आणि तिला आले आलेच जेवण करायला पाहिजे, आणि तिला तू वाढून देशील पुष्पा. ठीक आहे वहिनी, चला मग येते मी. बापरे, ही वहिनी तर माझ्यावर आली तेव्हापासून हुकुमच गाजून राहिली. आता दादाला घरी येऊ दे, दादाला सांगतो मी, वहिनी अशी अशी म्हणते मले म्हणून, जसं काही हिने हिच्या बापाच्या घरचं आणलं सगळंच्या सगळं, शब्द बी बोलू देत नाही. मी वहिनी वहिनी करतो आणि ते मला तू मी बोलते. बरोबर आहे, म्हणून म्हणले ज्ञानी दे नाही दादाले हे. आता बरं झालं मी दादाला फोन केला स्वतःहून, म्हणून दादा मला घ्यायला आला. खरोखर पण लय माजली हे खो खो. मला म्हणते चुलीवर स्वयंपाक कर, पाहतो म्हणा मी काय तयार करावं लागते तर, तुला काही करा नाही लागत म्हणा, स्वयंपाक तयार करून घेशील ना बस. नाही नाही, आता फक्त दादाला घरी येऊ दे, वहिनीची मी नखरे सांगतो माझ्यासोबत कशी वागून राहिली तर. पुष्पा कोण बाहेर उभी आहेस तू? घे ना भाजीपाला, स्वयंपाक बनवून राहिली ना तू. दादा तुला कसं माहीत? तुझी वहिनी भेटली होती रस्त्यात, सांगितलं पुष्पाने सांगितलं म्हणे मी स्वयंपाक बनवतो, तुम्ही बनवू नका वहिनी, मला तुमच्या हातचा गोड लागत नाही. पुष्पा घे तुझ्या हातचा बनव. बापरे वहिनी किती खोटी बोलते. मी काय म्हटलं तुमच्या हातचा गोड लागत नाही. दादा दादा चल घरात, तुला सांगतो मी. ठीक आहे पुष्पा चल.
पुष्पा, तू जर नखरे सांगशील तिचे, तुला आजच्या आज हाकलून देईन मग ते. पोरी काय म्हणतील? पोरी तर म्हणून राहिल्या महिनाभर राहतो, अरे तर 2 दिवस राहायला जाणार नाही. नाही नाही, काहीच काही सांगत नाही मी दादाले, काही सांगत नाही मी. आणि म्हणा तू म्हणशील तिच्यावर स्वयंपाक बनवतो मी, चुलीवर म्हणशील चुलीवर. मला काही स्वयंपाक करायची लाज वाटत नाही काही. गॅसवर केलं तर श्रीमंत वाटेन, चुलीवर केलं तर गरीब वाटेन. मी गरीबच बाई आहे, सगळ्या गोष्टीत तयार आहो मी म्हणा. माझ्या भावजेले म्हणा, घे तू माझी परीक्षा, किती परीक्षा घेतो तू तर, मी सगळ्याच्यात उरून पुरतो तुले. पुष्पा इकडे ये पुष्पा. हो हो दादा, आली आली. हे थैली घे बरं, मी बाहेरून येतो, मला एक काम आठवलं. हो हो, आली आली. भावजया ऐकलं होतं अशा असतात, पण पाहिलं कधीच नव्हतं असे भावजया म्हणून बाई. चल दादाजी थैली आणतो, भाजीपाला कापतो, स्वयंपाक बनवतो. अजून पार्लरमधून कधी येते आणि कधी नाही वहिनी. पिंकी श्रद्धा खेळून येतील ना, त्याला भूक लागेल. नाही नाही, त्याच्या पहिले बापा वहिनीची पोरगी येते, तिला आल्याबरोबर जेवण करायला पाहिजे म्हणते. चल स्वयंपाक बनवला टेन्शन चाललं जाते. चला आता रिंकू आली शिन घरी, लई वेळची गेलती बाहेर. अरे बापरे, सुषमा कुठे निघाली? सुषमा थैली घेऊन गावाला चालली वाटते. नाही नाही शांताबाई, मी गावाला कशी जाऊ? पहिले मी सून जाते ना आज, तिचा भाऊ येऊन राहिला घ्यायसाठी, तिच्या साड्या आणतो ना प्रेस करून. चांगला आहे सुषमा. बरं पहिले सुनीले धाडा मग सासूला द्यावा. चांगला आहे. शांताबाई तू सून गेलीस ना माहेरी? नाही ना माय गेलीच नाही अजून, तिचा भावाला सुट्टी भेटलीच नाही म्हणते. तिचा भाऊ येईन आणि तो बी घरी येईन मग माझ्या घरी ओवाळायसाठी. आपस मग तिची आई नेवो ना नेवो. नाही हो शांताबाई, मागच्या वर्षी बी नेलतं त्या सुनीले, नेवो ना नेवो कसं काय? नाही आता तिची आई की अजून आली नाही, नाही नापच. पण तुला सांगतो सुषमा, तिचा भाऊ ये ना 2-3 दिवसानं, पण तिच्या आईनं यायला पाहिजे का नाही? नाही तिच्या बाबाने यायला पाहिजे नाही आले. सविता वाट पाहून आली 2 दिवसापासून, फोनावर फोन फोनावर फोन लावून आली तिच्या आईले. तिने म्हटलं बाई शेवटी जाऊ दे, आपस तुझी आई येते मग, तू काही फोन नको करू सविता. तसंच आहे शांताबाई, कोणाला बाहेर जायची घाई होते बरं दिवाळी झाल्याबरोबर. माहिती आहे सुषमा, पुष्पा गेली, मला लय बरं वाटलं बा सुषमा. पुष्पा किती वर्षानं गेली तिच्या भावाच्या घरी, तिचा भाऊ घ्यायलाच नाही. शेवटी हिनं फोन केला, मी सांगत होतो पुष्पाले फोन ला म्हटलं त्या भावाले. बरं झालं बिचारी गेली, कोणाचंच घर नव्हतं व तिला जायसाठी. आता बिचारी 8-10 दिवस राहीन भावाच्या घरी. पाय शांताबाई किती आराम भेटते तिले, आणि सुधरते पुष्पा मस्त. बिचारीचं देव करो असंच हो. चल सुषमा येतो मी, मग रिंकू आली असेल घरी. ठीक आहे शांताबाई, मी नेतो ना साड्या प्रेसले.
पुष्पा बिचारी, पुष्पा बिचारी बरी गेली भावाच्या घरी. दरवर्षी विचार करे कुठे जाऊ कुठे जाऊ. आई तुला समजून नाही राहिलं काय? आम्हाला घ्यायला ये म्हणून तू बाबाला कामाला पाठवून देतो आणि तू घरी बसतो. ते मनीषा तिचं नवीन नवीन लग्न झालं, ते वाट पाहत नसेल की आई. सविता शांत होय तू, काहून एवढी खोलून राहिली माझ्या अंगावर तू? आई तुझा एक फोन नाही आला, सविता कधी येऊ कधी नाही तर तुझे काम नाही का एखादा फोन करणं? कोण सविता? तू ननद येऊन आली ना रिंकू? मग तू म्हणत ना ते गेल्यावर येतो मी. नाही आई, रिंकू आली मी चालली येतो घरी. कोण करत असेल तिचा कुठं ना? नाही करत मी आता, केला मी आज लगू किती. ठीक आहे, येऊ दे त्या ननदले मग. ती ननद आली त्याच दिवशी तुला घेऊन येतो मी, बस. ठीक आहे तसं कर मग. जमला आता घे म्हणा रिंकूला टोले. आता मागच्या खेपेने आली तर माझ्या संग झंझट केली, आता स्वतः स्वयंपाक कर, स्वतःच खाऊन घे. सविता कुठे गेली सविता? आली आली. काय होय अजून दादा आला नाही? फोन करते, तयारी करून ठेव, तयारी करून ठेव. तयारी करून एक घंटा झाला, अजून दादाचा पत्ता नाही. रिंकू, बापरे रिंकू झाली का तयारी बाळाची? आई बाळाला पाळण्यात टाकलेला आहे. बेटा दादा आला की लगेच त्याला पाळण्यातून घेऊन घेतो. आतापासून काढलं तर त्याची झोप खराब होईल ना. ठीक आहे रिंकू, पण तुझा भाऊ अजून नाही आला ना? फोन तर 2-3 वेळा आले, फोन करून पाहिलं मग कुठे आहेस म्हणा. ठीक आहे थांबा फोन करून पाहतो मी. आलो तो घरी राणीच्या घरी, रिंकूच्या घरचं नाव सांगून, पण आता राणी घरी असली पाहिजे. थांब आता जेव्हा दूर आल्यानंतर आवाज देतोच राणीले. राणी कुठे गेली राणी? राणी हो हो आली आली. अक्षय आले का तुम्ही घरी? झांबल्या डोक्याची अक्षयच म्हणते, असं नाही म्हणत राजा आला काय म्हणून. बापरे राजा तू ध्यान ते ध्यान. राणी तू तर अक्षय अक्षय करून राहिली, तुझा अक्षय ड्युटीवर जायला कर, तयारी करून ठेवतो, तुला घ्यायला आलो मी. राजा कोण पाठवलं तुले? आईने पाठवलं काय? राणी कोण पाठवू की नाही पाठवू, मी रिंकूले घरी घेऊन जातो आणि तुले घ्यायला येतो काय? राणी या निमित्तानं आपल्या भेटी गोटी होतात, तुझ्या आईला सांगून देतो मी राणीला घ्यायला जातो म्हणून दिवाळीले. काय हे घे. चला राणी येतो मी, रिंकू वाट पाहत असेल, तू तयारी करून ठेव बरं. ठीक आहे राजा. जमला आता राणीच्याही भेटी गोटी सुरू, सगळं सुरू. आईची इच्छा होती तो रिंकूले घ्यायला जाय, रिंकूले घेऊन येतो. चला आता अक्षय येईन घरी, अक्षयसाठी स्वयंपाक बनवतो आणि तयारी करतो. 4 फोन केले दादाले, अजून दादाचा पत्ता नाही. आलो 10 मिनिटात, आलो 10 मिनिटात. आता आईलेच फोन करतो मी, हा दादा असा चाटा कोण देऊन राहिला म्हणून.
हॅलो आई, राधे दादा कुठे गेला आई? रिंकू, तुझ्या तुझ्या घरी आला ना तो? मला तर फोन आला होता त्याचा, रिंकूच्या घरी बसेला म्हणून. आता रिंकूला घेऊन निघतोच म्हणे. आई, तो दादा खोटा बोलून राहिला आई. माझ्या घरी अजून सुद्धा आलेला नाही आहे तो. मी किती वेळा फोन केले, आलो 10 मिनिटात, आलो 10 मिनिटात, असंच उत्तर देऊन राहिला आई. मी थकले आता तयारी करून. आता एक काम करतो, मी साडी सोडून टाकतो आई, मी येत नाही आज. नाही नाही रिंकू, असं नको करू. ते सासू सासरे काय म्हणतील? माझ्या सासूला माहिती आहे आई, घंट्यापासून तयारी करून बसेल मी. आई, असाच त्या पोरगा आहे, त्याच्यापेक्षा तू चिंतेला पाठवा लागत होता आई. बरं बरं, ठीक आहे रिंकू, मी येतो तुला घ्यायला, काही काळजी करू नको तू. ये मग लवकर. घे म्हणा दादाले आता. मला माहित आहे ना कुठे गेला असेल तू राणी गिनीच्या भेटीले, तेव्हाच असे टोले देतो तू. बरं झालं आईने फोन केला. मनीषा किती वाट पाहून राहिली असेल. मला तसं वाटते मनीषाने माझ्याच घरी घेऊन या. मोठी बहीण आणते लहान बहिणीले, मस्त पाहुणचार करा, साडी घ्या. हा हा, मी सांगतो मनीषाले. थांब, पहिले मा सासूला विचारतो. नाही नाही, राहू दे सासूला विचारायचं, प्रत्येक गोष्ट सासूलाच नाही विचारायला लागत. डायरेक्ट फोन करतो मनीषाले, मी तुला घ्यायला येतो म्हणून. लेकरं नाही घरी आली अजून, स्वयंपाकाले बसतो म्हणतो, पण या लेकराची काळजी वाटू राहिली मनांदी. दादाही आला आणि चालला गेला. चल बाई, ते वहिनी पार्लर मधून अजून तिची पोरगी आली की म्हणून स्वयंपाक नाही केला. आपच येते पिंकी, श्रद्धा बी येते आपच. चल पटपट स्वयंपाक करून घेतो. बिचारेले चुलीवरचं पाहिजे माझ्या हातचं, स्वतः गॅसवर करते. किती लोक बेकारात, पण मी काही नटात नाही की म्हणा, मी बी तयार आहे सगळ्या गोष्टींनी. चल आता पटपट भाजी घेतो कापून, पोळीचा उंडा घेतो भिजून. बस भाजी करतो, पोळ्या करतो आणि कुकर बी चुलीवरच लावून देतो. पुष्पा, झाला का पुष्पा स्वयंपाक? ताटान वाढून मला. पुष्पा, ऐकायला नाही आलं का? आण नको ताटान वाढू, मुलीचं यान माझं यान. अरे देवा, अजून माझा स्वयंपाक नाही झाला, कसं कसं करू? पुष्पा, इकडे ये पहिले. आली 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 वहिनी आली. देवा, आता काय करू?